जो हिंदूंसाठी काम करेल तोच देशावर राज्य करेल. अहिल्यानगर आमदार संग्राम जगताप हे जरी या सभेस उपस्थित नसले तरी समोर बसलेला प्रत्येक जण संग्राम जगतापच आहे. कारण संग्राम जगताप ही एक व्यक्ती नसून तो एक विचार आहे. या विचाराने आज प्रत्येकजण हिंदुत्वासाठी काम करत आहे. म्हणून जो माझ्या प्रत्येक संकटात माझ्या मागे उभा असतो त्या माझ्या मित्राला जाहीर समर्थन देण्यासाठी मी आलो आहे. या पुढील काळात जो हिंदूंसाठी काम करेल तोच देशावर राज्य करेल अशी भूमिका घेतली पाहिजे. या सभेद्वारे पूर्ण महाराष्ट्रात हा संदेश मी देत आहे. अशीच एकजूट कायम ठेवून हिंदूंची ताकद आमदार संग्राम जगताप यांच्या मागे करा, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर sujayvikhe यांनी केले. आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेच्या समर्थनार्थ रविवार सकल हिंदू समाजाचे शहरात मोठे शक्ती प्रदर्शन झाले. माळीवाडा बसस्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या निमित्ताने भव्य सभा झाली. या सभेस माजी खासदार डॉक्टर sujayvikhe, ह.भ.प. संग्राम भांडारे महाराज, श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष sagarbeg व राष्ट्रप्रथम प्रतिष्ठानचे अविनाश तावडे आदी हिंदुत्ववादी नेते उपस्थित होते. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व शेकडो हिंदू नागरिक, महिला उपस्थित होते. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला. डॉक्टर sujayvikhe म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. त्या दिशेने आता मीही हळूहळू जात आहे. आज जे संग्राम जगताप यांच्या विरोधात मोर्चे काढत आहेत त्यांना शिव्या देत आहेत, कारण संग्राम जगताप यांच्यामुळे आज हिंदू जागा झाला आहे. त्याचा त्रास आता त्यांना होऊ लागला आहे. हिंदूंच्या महिला जमिनींना आता सुरक्षित होत आहेत. लोकसभा निवडणुकीत वोट जिहाद उत्तर हिंदूंनी विधानसभा निवडणुकीतून दिले आहे. याचाही त्रास त्यांना होत आहे. ते धर्मनिरपेक्षतेची भाषा करतात. आम्हीही धर्मनिरपेक्ष होण्यास तयार आहोत. त्याआधी तुम्ही गोहत्या बंद करा, लव जिहाद बंद करा, आमचे मंदिरावर ताबे मारणे बंद करा, हे थोतांड आधी थांबवा, मगच धर्मनिरपेक्षतेची भाषा करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार, माझे मित्र संग्राम भैया जगतापांच्या समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे, माननीय श्री sagarbeg बेग, माननीय श्री अशोकजी महाराज, माननीय श्री अविनाशजी तायडे, माननीय श्री मंजूर बुवा रामदासी, माननीय रवी भाऊ पडवळ, माननीय संजूभाऊ मरकड, आज या मोर्चाला सहभागी झालेले, संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून, अहिल्यानगरमधून, प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, माता भगिनी आणि मित्रांनो, सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाही, पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा sangramjagtap म्हणून इथं बसलेला आहे. या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा sangramjagtap म्हणून बसलेला आहे, कारण की sangramjagtap हा एक व्यक्ती नाही, sangramjagtap हा एक आमदार नाही, sangramjagtap हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. sangramjagtap या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो. sangramjagtap हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे. आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी, जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला, जो मित्र माझ्या प्रत्येक क्षणाला बरोबर उभा राहिला, त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे. अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. मी कदाचित तेवढं प्रखर बोलू शकत नाही. ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली. सागर भैया, तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत. मला अजून त्या रुळात यायला वेळ लागेल. हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय, पण संग्राम मला ओव्हरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इथं उभा आहे.
प्रश्न हा नाहीये. आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत, तुम्हाला काय वाटतं? त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे. आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे. आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे. अजिबात नाही. या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय. आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला. आज या त्रास लोकांना ह्याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय. आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट जिहादचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना निवडून दिलं. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभावामध्ये विश्वास ठेवतो. आज आपण कुठल्याही प्रकारे ना कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो. आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी. आज आपण एकत्रित आहोत आपल्या गेलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी. आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी. आणि म्हणून जी जी ही भूमिका घेईल, जो जो व्यक्ती ही भूमिका घेईल, अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात की हे लोकतांत्रिक देश आहे. अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत. सेक्युलरचा अर्थ काय? आम्ही देखील सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो. तुम्ही गौहत्या बंद करा, आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत. तुम्ही आमच्या माता भगिनींना मोकळं वावरू द्या, आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत. तुम्ही आमचे मंदिर पाडायला बंद करा, आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत. सेक्युलर एकतर्फा असू शकत नाही. ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आझमीला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे, त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे. लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूने पूर्ण केली जाऊ शकत नाही. लोकतंत्रामध्ये जेवढा अधिकार ओवेसीला हा म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही, तेवढाच अधिकार अहिल्यानगरमध्ये प्रत्येक माणसाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आहे. आणि म्हणून या सेक्युलरिझमला मी मान्य करतो. हे सेक्युलरिझम फक्त थोतांड आहे. आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या अन्याय विरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं संग्रामवर नव्हे, पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षितेसाठी पुढे येईल, जर तुम्ही त्याला एकटा पाडायचा प्रयत्न केला, जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला, जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दडपशाही करायचा प्रयत्न केला, तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की अहिल्यानगर मधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला देत आहोत की संग्राम एकटा नाही, जो जो आणि म्हणून संग्राम बापू आपल्याला नारा बदलावा लागेल. आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात करेगा, आता नारा बदलावा लागेल, जो हिंदू राष्ट्र के लिए काम करेगा वही देश पे राज करेगा. आणि भूमिका घेऊन, कारण की बात करेगा हा नारा तेव्हा आपण म्हणत होतो तेव्हा आपलं ऐकायला कोणी नव्हतं. आज आपण काम करायला सुरू केलंय आणि म्हणून जो जो व्यक्ती या दिशेने काम करणार, जो जो व्यक्ती आज आपल्या समाज बांधवांना एकत्रित ठेवून सुरक्षित ठेवण्याचं काम करणार, त्या पाठीमागे सरकार आणि सरकारच्या पाठीमागे आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे. आज तुम्ही सर्वजण संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मी आपले सगळ्यांचे जगताप परिवाराच्या वतीने, आमदार संग्राम भैया जगतापाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की असंच प्रेम संग्रामच्या पाठीमागे आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करून परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.